You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मराठी पत्रकार संघाचे माजी तालुकाध्यक्ष साई भक्त गजानन चौधरी सर यांना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं अनेक हितचिंतकांनी दिल्या शुभेच्छा. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मराठी पत्रकार संघाचे माजी तालुकाध्यक्ष तथा साई भक्त गजानन चौधरी सर यांचा आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी गजानन चौधरी यांनी नायगाव येथील प्रतिशिर्डी स्वरूप समजल्या जाणाऱ्या साईबाबा मंदिरात आणि तिरुपती प्रतीक समजल्या जाणाऱ्या बालाजी मंदिराचं दर्शन घेऊन भगवंतांच्या आशीर्वाद घेतले. तसेच नवसाला पावणारा पालखीचा मानाचा गणपती सार्वजनिक मंडळ इथं गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी भगवानराव पाटील यांच्या जवळ भगवान सतीश सावकार मेडेवार, साईनाथ मेडेवार, प्राध्यापक जीवन चव्हाण, देविदासराव बोमनाळे, सूर्यकांत कवटिकवार, गंगाधर पाटील कल्याण, शंकरराव लब्दे, नरहरी सावकार अरगुलवार, बंटी बोमनाळे, Gurukrupa electronics home appliances, Nanded Narsi road येथील चौथ्या मजल्यावर डिजिटल रूम हॉलमध्ये संपन्न झाला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी Shri Shinde sir, GMVC Jadhav sir, Jadhav DT sir, Naigaon येथील प्रसिद्ध टेलर शिंदे सर, प्रतिष्ठित नागरिक भगवान पाटील शिंदे, प्रगतशील शेतकरी बालाजी लापशेटवार, सुभाष पाटील मोरे, नायगाव शहरातील प्रसिद्ध उद्योजक शंकर सावकार रुईकर, युवा उद्योजक बालाजी सावकार रुईकर, पत्रकार हनुमंत चंदनकर, उत्तमराव शिंदे सर, हनुमंत जाधव, संभाजी पाटील कदम, रमेश सावकार मामिडवार कुंटूरकर, पांडुरंग मामिडवार यांसह मराठी पत्रकार संघाचे नांदेड जिल्ह्याचे सरचिटणीस प्रभाकर लखपत्रेवार, ज्येष्ठ पत्रकार सोनखेडकर, मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष लक्ष्मण बर्गे सर, कंधारे सर, गोविंद टोकलवाड, गंगाधर गंगासागर आणि नायगाव शहरातील नागरिक आणि परिसरातून पहाटेपासूनच व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विट, इंस्टाग्राम इतर माध्यमातून चौधरी सरांना भरभरून शुभेच्छा दिल्या. चौधरी सर यांच्या 63व्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं VC Jadhav sir यांनी चौधरी यांच्या जीवनचरित्रावर विशेष प्रकाश टाकला. त्यांनी केलेल्या गौरव यशोगाथा, त्यांच्या जीवनातील दुःखद प्रसंग आणि त्यांनी समाजाप्रती केलेली प्रेम, राजकीय क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र, उत्तम शेजारी आणि माणसातील देवमाणूस म्हणून त्यांचं गौरव केलं. अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं श्री गजानन चौधरी सर यांनी मी सदैव गोरगरीब जनता आणि माझे पत्रकार बांधव तसेच माझ्यावर अतूट प्रेम करणारे माझे हितचिंतक या सर्वांना सदैव भरभरून प्रेम देत राहील. आपण मला माझ्या वाढदिवसानिमित्त दिलेल्या शुभेच्छा खूप प्रेरणादायी असतील आणि आपले प्रेम, आपुलकी, माया अशीच जन्मभर असो अशी साईचरणी प्रार्थना करतो, असंही ते अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी म्हणाले.
प्रत्येक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्र असो, पत्रकार क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, व्यापार क्षेत्र असो, त्यामध्ये मी त्यांच्या आशीर्वादाने मी हे नाव कमवलेलं आहे. मी आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. त्यांच्या आशीर्वाद रूपी आणि पाठबळ माझ्या सदैव सोबत राहावं. मी यांच्या आभार न मानता ऋण व्यक्त करतो, कारण काल परवा एवढा मोठा प्रसंग पडला होता की माझ्या मुलाचा वर फार मोठा अपघात घडल्यानंतर मी नसताना सुद्धा या सर्व भावांनी व शहरातील तेवढे माझ्या माझ्या परिवारावर प्रेम करणारे लोकांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन नांदेड जिल्ह्यातील सर्व राजकीय, व्यापारी बांधव व समाज, माझे मित्रपरिवार यांनी धावून गेल्यामुळे त्याचा पुनर्जीवन झाला. हे मी मरेपर्यंत कधीही विसरणारा क्षण नाही असं मी समजतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्ताने आज छोटेखानी कार्यक्रम घेतला, त्याबद्दल शंकर सावकार व माझ्या शिवमनगर परिवारातील सर्व व्यक्तींचे मी आभार व्यक्त करतो. असंच प्रेम माझ्या सदैव पाठीशी राहो आणि मला मार्गदर्शन करत राहो, हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, साईबाबाचरणी प्रार्थना करतो, धनराजाच्या चरणी प्रार्थना करतो व माझी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हनुमंत चंदनकर, नायगाव, नांदेड.